पूर्ण करतो तेच काम बी एक काम किती दिवसात करतो? 10 दिवसात करतोय. तेच काम बी 12 दिवसात पूर्ण करतोय आणि सी किती दिवसात करतोय? तर बाळांनो 15 दिवसात पूर्ण करतो. तर एबीसी मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतो? एकदम पटपट सोडायचं, गडबड करायची नाही बाळांनो, एकदम प्रॉपर. नाही नाही, मी कोणाचं नुकसान नाही करत, मी उलट त्या मुलामुळेच शिकवायला स्टार्ट केलं लवकर बाळांनो. म्हणजे जरा माणसाला पण वाईट वाटतं, बाकीच्या लोकांसारखं नाही आमचं. वैयक्तिक मला तरी आवडत नाही कोणी एखाद्या मुलांना आपल्याबद्दल असं वाकड्यात बोलावं म्हणून. चला, महत्वाचा मुद्दा आहे. मी तुमचा एकदम प्लॅन रेडी करून सांगतो तुम्हाला पण, सगळ्याला ज्या मुलं क्लासमध्ये बसलेले त्यांना पण सांगतो. आज संध्याकाळी तुम्हाला जर चौकोनाची गरज असेल ना तर चौकोन तुम्ही सायंकाळी पाहून घ्या. हा, तुम्ही जर I think तुम्ही अभ्यासिकेमधून किती वाजता घरी जाता? 8च्या आसपास जात असेल तर माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही ते युट्यूबला डाउनलोड करून ठेवा, नाही का? तर मी शक्यतो युट्यूबला चौकोन टाकून देईन, चौकोनाची जवळजवळ मोठी सिरीज असेल, कारण तुम्हाला प्रत्येक क्लासमध्ये तुमची रिव्हिजन होणार नाही. मी एकदम फास्ट घेतो आणि तुम्ही दीड न पहा, किती न पहा, जे स्पीड असतं ना ते स्पीड किती करा. हा, जे मुलं ऑनलाईनला पण असतील, टॅबमध्ये पण आहे बाळांनो, तर त्या ठिकाणी दीडचा स्पीड न पहा, म्हणजे तुमचे पटपट पटपट आवरून जाते. चौकोन तुम्ही आज पाहून घ्या, उद्या मी रेल्वे कंप्लीट करेन. काय करेल उद्या पूर्ण क्लासमध्ये तुमची रेल्वे आवरून घेईन आणि त्याच्यानंतर पुन्हा I think जे घनफळ आहेत ना ते घनफळ उद्याच्या लेक्चरला जमणार नाही, ते सोमवारच्या लेक्चरला घेऊन टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पण जाताना सगळ्या गोष्टी जेवढ्या महत्वाचं ते जे तुम्हाला येत आहे ना लगेच स्किप करायचं आणि पुढे जायचं, म्हणजे तुमचा वेळ वाचन आणि आपल्याला पण पुढे काय बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. पहा इथं काय म्हणतात, आता इथं दिलाय ए दिलाय, त्यानंतर हा कोण दिलाय बी दिलाय, नंतर कोण दिलाय सी दिलाय, ए बी आणि सी दिलाय. आता ए न किती काम केलंय? ए एक काम 10 दिवसात करतोय, बी किती करतोय 12 दिवसात आणि सी किती दिवसात करतोय 15. म्हणजे जे समथिंग आता इथं कामाबद्दल बोलले का आपल्याला नाही, एक काहीतरी काम दिलेलं आहे, ते काम काय एक दिवसात करतोय 10. या ठिकाणी तुम्ही खेळणीच लक्षात ठेवायची, खेळणी बनवायची. ए ला खेळणी बनवण्यासाठी किती दिवस लागतात 10, बी ला काय 12 आणि सी ला किती आहे 15 दिवस लागतात. तर ही जी खेळणी असणार आहे आता यांच्यामध्ये काय करायचं 10 12 आणि 15 तुम्हाला एलसीएम काढायचा आहे. एलसीएम म्हणजे काय लसावी. हा लसावी म्हणजे काय बाळांनो, तर हे तिघं पण एका ठिकाणी कुठे येतात, म्हणजे काय चौफुली असेल किंवा काय असेल एक मध्य ठिकाण असेल. आणि मी खूप वेळा सांगितलं एक तर 60 असेल किंवा 90 असेल किंवा 48 असेल, पण मोस्टली सगळ्यात जास्त उदाहरणं कुठे येतात 60 वरती जातात. हे तिघं कुठे येतात मिळायला 60 ला येतात. म्हणजे या तिघांचा एलसीएम 60 येतो. 10 1 10, 10 20 60, 12 1 12, 12 5 60, 15 1 15, 15 चौक 60. म्हणजे काय ओ एका दिवसाला किती खेळणी बनवतो 60. टोटल खेळणी किती आहे? टोटल खेळणी 60 आहे. ए 10 दिवसात, बी 12 दिवसात आणि सी 15 दिवसात. ए ला एका दिवसाला किती खेळणी बनवतो 6, बी एका दिवसात किती बनवतो 5 आणि सी एका दिवसात किती बनवतो 4. टोटल खेळणी किती बनवायची आहे 60. मग तुम्ही बाजूला लिहू शकता तिकडे बाळांनो 60 60 छदस्थाना या दोघांची बेरीज करा, 6 4 10, 10 5 15. म्हणजे तिघं मिळून एका दिवसाला किती खेळणी बनवणार आहे 15, बनवायच्या किती आहे 60. मग या तिघांनी मिळून जर एका दिवसाला 15 बनवता तर 60 खेळणी बनवण्यासाठी किती दिवस आहे? 15 1 15, 15 चौक 60, म्हणून उत्तर किती आलं 4. किती आलं उत्तर बाळांनो 4. लिहा पटकन.
झालं? चला बाळा, काय आता ए एक काम 24, बी किती 48 आणि सी किती 16. ए त्यानंतर बी आणि सी. निखिल काय आलं? हा, ए करतोय 24 दिवसात, बी किती दिवसात करतोय 48 आणि सी किती दिवसात करतोय 16. इथून पुढे एलसीएम काढताना पण लक्षात ठेवायचं, सगळ्यात मोठा अंक कोण याच्यात? 48. कोण आहे? हा, याच्यात 48 मोठा आणि 48 सगळ्यांच्या पटीत आहे. बरोबर, 16 त्रिक 48, 24 दुने 48 आणि 48 एक. मग जर पट्टीत असेल आणि तो त्या पाड्यात असेल तर 48 हा त्यांचा लसावी झाला. आता इकडे पहा बरं, इकडे होतं का? आहे का सगळे? यात सगळ्यात मोठा कोण आहे? 15. 15च्या पटीत आहे की नाही? पण हे पहा इथं कोण आहे? 48 सगळ्यांच्या पटीत आहे. मग पहा बरं, 24 एक 24, 24 दुने 48, 48 एक 48, 16 एक 16, 16 त्रिक 48. मला सांगा टोटल काम किती आहे? टोटल काम आहे 48. ओके, एका दिवसाला ए बनवतो 2, बी बनवतो 1 आणि 3, म्हणजे यांची बेरीज करा, 3 आणि 1 4, 4 आणि 2 6. हे तिघं मिळून एका दिवसाला किती खेळणी बनवतात? 6. बनवायच्या किती खेळणी आहेत? 48. मग बाळांनो या ठिकाणी तुम्ही 48 ला कोणी भागायचं? 6 ना. 6 1 6, 6 7 42, 6 8 48. म्हणून उत्तर आलं तिघांनी मिळून जर एकत्रित काम केलं असतं तर किती दिवसात आवरलं असतं? 8. ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 4. छान, नीट वाचायचा. अ ब आणि क, अ ब व क हे तिघे मिळून एक काम 8 दिवसात पूर्ण करतात. अ ब व क हे तिघे मिळून एक काम 8 दिवसात पूर्ण करतात. एकटा ब तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो. एकटा ब तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो. तर क ला तेच काम करण्यास 30 दिवस लागतात. तर क ला तेच काम करण्यास 30 दिवस लागतात. तर अ तेच काम एकटा किती दिवसात पूर्ण कराल? सोडा बाळांनो, एकदम पटपट सोडायचा. आता एकटा विचार, आणि हीच काम आहे आणि हीच उदाहरणं तुम्हाला पेपरला येतात, तुम्हाला काही सेकंदात सुटली पाहिजे ती. चला बाळांनो पटपट.
झालं? पाहता नाही आलं का? ऑनलाईनचं कोणाचं आलंय का? किती येतं उत्तर? पहा, हा ए आहे, सॉरी अ ब आणि क हे तिघ आहेत ना, हे तिघे मिळून एक काम किती दिवसात करतात? 8 दिवसात. एकटा ब किती दिवसात करतोय? 20 दिवसात. आणि एकटा क किती दिवसात करतोय? 30 दिवसात. आणि त्यांचं म्हणणं आहे बाबांनो अ हा एकटा जो आहे ना किती दिवसात करत. एक एकदम नॉर्मल गोष्ट आहे. मला सांगा या तिघांचा एलसीएम काय आला? किती येणार आहे? 120 येतोय. काय येतो बाळांनो? 120. हे तिघं कुठे येतील? 120 ला जाऊन मिळतील. आता कसं काय काढायचे दिवस नसतात. ओके, हे 120 म्हणजे तिघांचा एलसीएम काढून घ्यायचा तुम्ही. ओके, 8 1 8, 8 1 8 म्हणजे राहिले 8 45 15, 20 1 20 म्हणजे किती आले 6, आणि 3 चौक 12 4. हा म्हणजे हा अ ब क तिघ मिळून आहे. कोण कोण आहे? अ ब क तिघे मिळून झाले. आणि मला सांगा अ आणि ब आहे, सॉरी ब आणि क मिळून आणि ब अ ब क या तिघां अ ब क तिघे मिळून आणि ब क यांच्यातून वजा केला तर कोण येणार आहे? स्वाभाविक अ येणार आहे. अ ब क यांचं एकत्रित किती झाले? 15. ब चे एकट्याचे किती झाले आता एका दिवसाचे 6 आणि क चे एका दिवसात किती झाले? 4. म्हणजे ब आणि क ची बेरीज करा, किती आली? 6 आणि 4 10. आणि अ ब क तिघांची बेरीज किती आहे? 15. यांच्यातून ही काय करा वजा. टोटल काम किती आहे? हा खेळणी बनवणं किती आहे? 120 खेळणी बनवायची छेदस्थानात. मला सांगा हे 15 आणि 15 मधून कोण गेले? 10 गेले. 15तून जर 10 गेले तर एका दिवसाचं अ चं काम किती आहे? 5 आहे. अ एका दिवसाला किती काम करतो? 5 करतो. एका दिवसाला ब किती काम करतो? 6. क किती काम करतो? 4, बरोबर. आणि एकटा ब किती काम अ किती करणार आहे? 5 आहे. आणि तिघे मिळून किती करत होते? 15. आता या ठिकाणी तुम्हाला लिहायचं होतं बाळांनो, अ एका दिवसाला किती काम करतोय? 5. तर एकटा अ हे काम किती दिवसात करा, म्हणून इथं छेदस्थानात घेते तुम्ही 5, 5 1 5, 5 2 10 20, 5 चौक 20 म्हणून उत्तराला बाळांनो 24. 24 म्हणजे ऑप्शन क्रमांक 4, ऑप्शन क्रमांक 4 झालं. नेक्स्ट, ए बी आणि सी हे तिघे मिळून, ए बी सी हे तिघे मिळून, सरळ आहे, ए बी सी हे तिघे मिळून एक काम 6 दिवसात पूर्ण करतात. एकटा बी तेच काम 15 दिवसात पूर्ण करतो, तर एकटा सी तेच काम 12 दिवसात पूर्ण करतो. तर एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करा?
तर एकटा अ ते काम किती दिवसात पूर्ण करेल? चला शाबास बाळांनो. ओके ओके, आलं तुम सर्वांचं? चला किती आलं पहा. अ सॉरी ए बी सी तिघे मिळून आहे, नंतर कोण एकटा बी आहे, नंतर कोण एकटा सी आणि एकटा ए बद्दल विचारताय आपल्याला. एकटा ए एका दिवसात किती काम नाही असं, तर एकटा ए ते एवढं काम किती दिवसात पूर्ण करा. आता ए बी सी तिघे मिळून किती दिवसात करतात? 6. एकटा बी किती दिवसात करतोय? 15. आणि एकटा सी किती दिवसात करतोय? 12. आणि म्हणतात एकटा ए किती दिवसात करेल? ओके, आता मला सांगा या 6, 12 आणि 15 यांचा एलसीएम किती येणार आहे? 60. हे पाठ झाले आपल्या पर. आता एलसीएम म्हणजे तिघ एका ठिकाणी कुठे येतील, तर कुठे येणार आहे? 60 जवळ. पहा बरं, 6 1 6, 6 20 10 60, 15 1 15, 15 चौक 60, 12 1 12, 12 पंचे 60. आता हे तिघ मिळून किती करतात? 10 दिवसात. ओके, आणि एकटा बी किती दिवसात करतोय? 4. आणि एकटा सी किती दिवसात करतोय? 5. या दोघांची काय होणार? बेरीज. 4 आणि 5 किती आले? 9. 10 मधून 9 गेले तर किती राहिला? 1. म्हणजे एकटा ए एका दिवसाला किती काम करतो? एकच करतो. किती करतोय? एकटा ए एका दिवसाला एकच काम करतो. तर टोटल कामाची संख्या किती बाळांनो? 60 आहे. 60 ही जर एक इथं दिला एक, तर भाग काय? एक न जर 60 ला भागलं तर 60 एक काय येणार? 60. तुम्हाला प्रश्न कधी कधी असा पण विचारला जाऊ शकतो, एका दिवसात एक किती काम करा. आतापर्यंत काय समजा मागलं उदाहरण पहा तुम्ही, तुम्हाला जर इथं दिला असं अ तेच काम किती दिवसात पूर्ण करणं असं नाही, असं जर प्रश्न विचारला अ एका दिवसाला किती काम करतोय, अ एका दिवसाला किती काम करतोय? 5 आहे. पण अ सगळं काम किती दिवसात करल? 24. शाबास. चला, ज्यांचं राहिले त्यांनी लिहून घ्या. सांडायला का तुझं? छान. कदम काय लय उशीर? काय लाईन होती का? आईस्क्रीम खात होता काय? आमचं सँडल घेऊन जायचं बाबा आईस्क्रीमला. यावर्षी मोदक नाही भेटले का रे? चला आता पहा पुन्हा उदाहरण, हे यावर्षी एका ठिकाणी विचारलंय. अ आ व ब मिळून किंवा ए आणि बी मिळून, ए आणि बी मिळून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. ए आणि बी मिळून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. ए आणि बी मिळून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. बी व सी मिळून तेच काम 15 दिवसात पूर्ण करतात. ए व सी मिळून तेच काम 20 दिवसात पूर्ण करतात. तर तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? चला सोडवा. तुम्हाला एवढे पटपट उत्तर येतात म्हणजे मला तुमची पोस्टच पाहिजे बाळा.
आतापर्यंत जेवढं वाचलंय ते पुन्हा एकदा वाचा. नवीन काही वाचण्यापेक्षा जो अभ्यास केलाय ना त्याचा आता पुन्हा रिडिंग करा. 10-15 दिवस पेपरला असतील तर ते रिडिंग करा पाठीमागलं. चला किती आलं उत्तर त्याचं? ऑप्शन आहे ना? ओके. आता इथं काय म्हणतात पहा बरं, लक्ष द्या पहा. ए आणि बी आहे, ए बी, त्यानंतर कोण आहे? बी आणि कोण आहे? सी आहे. आणि तिसरा कोण आहे? ए आणि कोण आहे? सी आहे. राईट. ए बी मिळून किती दिवसात करतात? लक्ष लक्ष द्या. ए बी मिळून किती दिवसात आहे? 12. बी सी मिळून किती दिवसात आहे? 15. आणि ए सी मिळून किती आहे? 20 दिवसात आहे. किती दिवसात बाळांनो? 20 आहे. मला आता तुम्ही सांगा, तिघ अंक जर पाहिलं तर एलसीएम किती यायला पाहिजे? या तिन्ही संकट अंक पाहिले काय कळतंय तुम्हाला? संकटच असणार आहे, कारण ए बी आला, बी सी आला, ए सी आला, आतापर्यंत असं नव्हतं. हा, मग यांच्या पाहिलं किती येतो एलसीएम? 60च येतो. किती येतो बाळांनो? 60. काहीच करू नका, पहिली जी प्रोसेस आहे ना ती कंप्लीट करा, नंतर आपण पाहू. 12 1 12, 12 पंचे 60, 15 1 15, 15 चौक 60, 20 1 20, 20 त्रिक 60. चला या ठिकाणी बेरीज करा तुम्ही. 5 आणि 4 9, 9 3 12. किती आले बाळांनो? यांची बेरीज 12 आली. आली या ठिकाणी 12 यांची बेरीज आली. पण एक नवीन ट्विस्ट आहे तुमच्यामध्ये. जर इथं दोन दोनच्या जोड्या असतील ना, इथं दोन दोनच्या जोड्या अशा, तर तुमचं जे एकूण काम आहे ना त्या एकूण कामाला फक्त 2 न गुणायचंय. एकूण काम किती तुमचं? 60 आहे. 60ला 2 न, जेव्हा दोन दोनच्या जोड्या असतील तेव्हा इथं कोणी गुणायचं? एलसीएम जो आलेला आहे त्या एलसीएम ला कोणी गुणायचं? 2 न गुणायचं. मग सांगा 60ला जर 2 न गुणलं तर 60 दुने 120 आहे आणि छेदस्थानात काय येणार बाळांनो? हा 12 आले. 12 1 12 म्हणून उत्तर आलं 10 दिवस. किती दिवस? 10. ऑप्शन क्रमांक 3. घेऊ पुढं, चला घ्या तुम्ही. अ एक काम, अ आणि ब मिळून एक काम. ऑनलाईनचे मुलं फास्ट होत आहे का? तसंच स्वरूपाचं मला खाली कमेंट करा. फास्ट होत आहे का? अ व ब मिळून एक काम 6 दिवसात पूर्ण करतात. ब व क तेच काम 10 दिवसात आणि अ आणि क मिळून तेच काम 5 दिवसात पूर्ण करतात. तर तिघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील? तर तिघे मिळून ते काम किती दिवसांत पूर्ण करतील? चला सोडवा पटपट. निकू किती रे बाबड्या? सगळ्यांनी सोडवा पटपट पटपट. Okay okay.
ऑप्शन क्रमांक 3 असेल नाही का? अ आणि ब, त्यानंतर ब ए बरोबर लक्ष द्या, ब आणि क आणि नंतर अ आणि क. अ ब किती दिवसात आहे? 6. ब किती दिवसात आहे? 10. आणि अ क 5. 5च आहे ना? यांच्या पाहिलं काय यायला पाहिजे? एलसीएम 30 येईल ना, बरोबर ना? 6 पंचे 30, 10 त्रिक 30 आणि 5 सक 30. मग यांचा एलसीएम आला बाळांनो 30. ओके, 6 1 6, 6 पंचे 30, 10 त्रिक 30, 5 सक 30. मला सांगा दोन दोनच्या जोड्यात म्हणून गुणलं कोणी? 2. 30 गुणाकारा 2, 30 दोन्ही किती आले? 60 आले. छेदस्थानात 5 आणि 3 8 आणि 8 आणि 6 14, बरोबर? किती येत आहे? 6 आणि 3 9, बरोबर? किती आली? 14 आले. मग इथं तुम्ही छेदस्थानात 14 माने, 14 1 14, 14, हा 14 14 3 42, 14 3 किती येईल? हा 14 चौक 56 येईल ना. हा मला वाटलं ऑप्शन मध्ये काही आहे का? 14 1 14, 14 चौक किती आहे? 56, पण पॉईंट मध्ये येते. जेव्हा पॉईंटचे चान्सेस येतात ना बाळांनो, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची एकदम क्लिअर बाळांनो. ऑप्शन इकडे पाहिजे दिसतात तुम्हाला सर. 60 छेदस्थानात किती आहे? 14 आहे. 2 न पहिला भाग देऊन टाकू आपण. काय होणार आहे? बे एक बे, बे सात 14, इतर आले किती बाळांनो? 30. मग इथं लिहिलं तुम्ही 30 छेदस्थानात 7 आहे, कारण तुम्हाला दिसतंय इथं 7 आहे, इथं 7 आहे, म्हणजे 7च असणार आहे. इथं 7 न भागा, 7 चौक 28, उरले किती? 2. म्हणजे उत्तर यायला तो 4.2/7, 4.2/7, ऑप्शन क्रमांक 3, 4.2/7. झालं. अ व ब मिळून, अ व ब मिळून एक काम 18 दिवसात, अ व ब एक काम 18 दिवसात, ब व क तेच काम 24 दिवसात आणि क व अ तेच काम 36 दिवसात पूर्ण करतात. तर एकटा अ ते काम, आता कोण विचारलाय? एकटा अ ते काम किती दिवसात पूर्ण करेल? सोड, मी बोलवले घे ना, आता काय गरज नाही. चार्जिंग फुल झाली कोणी? नाही, राहू दे ना, क्लास संपला नाही. आवाज दिले बाबा, सांग त्याला.
काय येतं बाळांनो? ऑप्शन नाही का? नाही, आहे ना ऑप्शन. हो चला ऑनलाईनचे मुलं, मी तुम्हाला प्रश्न केला होता बाळांनो. सॉरी बघ, तुला लय वेळा उठावं लागतं, पण ते लक्षात ठेव आपली वरती. 48 येते का? काहींचा 30 दिलं, SS 3 नाही बाळा. चला काय करावं लागतं बाळांनो? अ ब. आता अ आणि ब दिलाय, नंतर काय दिलाय? ब आणि क, आणि नंतर काय? अ आणि क आहे. अ ब किती दिवसात करतोय? 18. ब आणि क किती दिवसात करतोय? 24. आणि अ आणि क किती दिवसात करतोय? 36. मला वाटतं यांच्या सगळ्यांका पाहिल्यानंतर 36 एका 36, 36 दुने किती येत आहे? 72, बरोबर ना? यांचा एलसीएम किती यायला पाहिजे होता? 72. एक मिनिट. आता हे अंक सहज आहे, म्हणजे नवीन मुलं ठीक आहे त्यांना काढावा लागेल, पण जी मुलं जुनी आहेत त्यांना ते काढायची काही गरज येणार नाही, नाही का? एक गोष्ट लक्षात ठेवायची. हा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, जी नवीन मुलं आहेत त्यांना ठीक आहे, पण जुन्या मुलांना एक गोष्ट क्लिअर कळते, याच्यात सगळ्यात मोठा कोण आहे? 36 आहे, पण 36च्या पटीत नाही, पण मग 36 दुने 72, 24 त्रिक 72, 18 चोक 72. मग या ठिकाणी एलसीएम किती आला तुमचा? 72 आला बाळांनो, राईट. मग मला सांगा 18 एक 18, 18 चोक 72, 24 एक 24, 24 त्रिक 72, 36 एक 36, 36 दुने 72, दोन दोनच्या जोड्या म्हणून गुणाकारात किती आले? 2 आले. 72 दोन 100, तुम्ही या साईडला मांडून टाकले 124. पण या उदाहरणात एक ट्विस्ट आहे, काय म्हणतात? अ न ते काम किती दिवसात केले? ते म्हणतात अ न ते काम किती दिवसात केले. मला सांगा अ कोणा कोणात आहे? अ बाळांनो पहा, याच्यात पण अ आहे, याच्यात अ आहे आणि याच्यात पण अ आहे, पण अ कुठं नाही? इथं अ नाहीये. मग काय करायचं? हे कडाच्या दोन आहेत ना, या दोघांची बेरीज करा तुम्ही. 4 आणि 2 यांची बेरीज किती आली? 6 आली. आणि याच्यातून कोण वजा करा? हा मधला 3, कारण याच्यात कोण नाहीये? अ नाही, म्हणून तो वजा करा. 6 मधून 3 गेले, किती राहिले बाळांनो? 3. 3 बरोबर 1 युनिट आला तर 3 याला काय करून टाका तुम्ही? भागून टाका. 3 1 3, 3 चौक 12, उरले किती? 2, 3 8 1 24, म्हणून उत्तर किती यायला होतं? 48. ऑप्शन क्रमांक 3. ऑप्शन क्रमांक किती आले बाळांनो? 3. आलं सर्वांचं? हा चला नेक्स्ट. अ आणि ब मिळून एक काम.
अ आणि ब मिळून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. अ आणि ब मिळून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. ब व क मिळून ते काम 15 दिवसात. ब व क मिळून ते काम 15 दिवसात आणि सी आणि ए मिळून, हा सॉरी, सी आणि ए मिळून 20 दिवसात करतात. तर तेच काम एकटा ब किती दिवसात करेल किंवा बी किती दिवसात करेल? चला पटपट. हा स्वप्नील, मला जेवढं शक्य आहे बाबड्या मी तेवढं घेणार आहे रे. मला जेवढं शक्य, तो म्हणतो भूमिती घ्या, it's okay. मला जेवढं शक्य आहे तेवढं मी देण्याचा प्रयत्न करतोय. चला किती आलं? 3 नंबर. किती यायला पाहिजे नव्हते? ए आणि बी मिळून किती दिवसात आहे बाळांनो? 12. त्यानंतर पुढे कोण आहे? बी आणि सी मिळून तेच काम किती दिवसात? 15. आणि पुढे काय म्हणतात? ए आणि सी मिळून तेच काम किती दिवसात? 20. आता यांच्या का पाहिल्या पाहिल्या तुम्हाला कळतंय काय यायला पाहिजे यांचा एलसीएम 60. एकदम फिसा आकडा आहे हा 60. 60 मोस्टली ज्यादा, बारीक बार 12 पंचे 60, 15 1 15, 15 चौक 60, 20 1 20, 20 त्रिक 60. बरोबर ना? आता मला सांगा, आता दोन दोनच्या जोड्या असेल त्याला 2 न गुणा म्हणजे 60 आणि 60 120. आपल्याला कोण विचारला? बी विचारला. बी कुठं कुठं आहे? बी याच्यात आहे, बी याच्यात आहे, बी याच्यात नाही. म्हणून तुम्हाला या दोघांची काय करावं लागेल? बेरीज. 5 आणि 4 किती आले? 9. 9 मधून 3 गेले, राहिले किती बाळांनो? 9 मायनस 3 बाळांनो राहिले 6. म्हणून इथं छेदस्थानात किती घेतले आपण? 6. 6 1 6, 6 2 12, म्हणून उत्तर आलं 20. म्हणजे ऑप्शन क्रमांक किती? 3. 20 ऑप्शन क्रमांक 3. 10 वाले चुकले बाळांनो, उत्तर किती यायला पाहिजे नव्हतं? 20च. ओके.